नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करायला हजारोंची उपस्थिती. जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख संजय पाटील यड्रावकर यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी तुफान गर्दी पाहायला मिळाली. तर राजर्षी शाहू आघाडी महायुती घटक पक्षाचे कार्यकर्ते, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं एकत्र आले होते. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीचे दिवसेंदिवस रंगत चढत आहे. माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या विरोधात नगराध्यक्षपदासाठी विरोधी आघाडीतील उमेदवार निश्चित नसताना मोठ्या शक्ती प्रदर्शन करत संजय पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केले. यड्रावकर चेंबर्स येथून अर्ज भरण्यासाठी ढोल ताशांच्या निनाद तसेच घोषणाबाजीत भव्य जल्लोषी रॅली निघाली. ही रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय इथं पोहोचली. तिथं संजय पाटील यड्रावकर यांनी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला. त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या समक्ष त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले की आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात जयसिंगपूर शहराच्या विकासात मोठी भर पडली आहे. नागरिकांच्या सुविधा वाढवणे, रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता तसेच शहराचा एकूण चेहरामोहरा उंचवण्यासाठी सातत्यानं काम झालं आहे. आगामी काळात जयसिंगपूरला पूर्णपणे आधुनिक सुविधा असलेली स्मार्ट सिटी बनवण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीची सत्ता आवश्यक आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. माजी आमदार उल्हास पाटील, सावकार मादनाईक, मिलिंद भिडे यांच्यासह सर्वच नेते, मान्यवर नेते आघाडीबरोबर असल्यामुळं आणि सर्व जयसिंगपूरच्या सर्वांना विकासासाठी कमी पडणार नसल्याचे सांगितलंय. यावेळी सावकार मादनाईक, मिलिंद साखरपे, प्रकाश पाटील टाकवडेकर, सुभाष सिंह राजपूत, रणजितसिंह पाटील, प्रमोददादा पाटील, सुभाष भोजने, शीतल गतारे, मिलिंद भिडे, अस्लम फरास यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा एकमेव विजन धरून आपण काम करतोय. सन्माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असू देत किंवा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असू देत, किंबहुना शाहू आघाडीचे सर्वच जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकार मादनाईक साहेब आहेत, उल्हास पाटील साहेब आहेत, भिडे साहेब आहेत, या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी पाठिंबा शाहू आघाडीला दिलाय, त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो. आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आलो. निकम सरकार आहेत, भोजने साहेब आहेत, सर्व मंडळी आहेत, देसाई काका आहेत, सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र, सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात विकास करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही एकत्र आलोय. निश्चितपणे भविष्यामध्ये चांगलं जयसिंगपूर करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.